नमस्कार मित्रांनो, आशा काळे या मराठी रंगभूमीवरच्या या मराठी चित्रपटाच्या सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांनी आजवर अनेक मराठी नाटक, चित्रपट आणि मालिकेतून काम केले आहे. त्यांच्या अभिनयामुळे आज देखील त्यांच्या चित्रपट संपूर्ण परिवारासोबत बघावेत असे आहेत. सुलोचना नाटकर, जयश्री गटकर यांच्यानंतर आशा काळे अशा अभिनेत्री आहेत ज्यांची कारकीर्द मोठी आणि यशस्वी राहिली आहे. आशाताई आजवर बाळा गाऊ कशी अंगाई, अर्धांगी, कैवारी, तांबडी माती, थोरली जाऊ, चांदणे शिंपीत जा, चुडा तुझा सावित्रीचा, पुत्रवती, माहेरची माणसं यासारख्या अनेक सुपरहिट मराठी चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले होते. सीमेवरून परत जा हे आशाताईचे पहिले व्यावसायिक नाटक होते, तर त्यांचा पहिला चित्रपट म्हणजेच तांबडी माती. 2015 साली आशा काळेंच्या अभिनय कारकिर्दीला 50 वर्षे पूर्ण झाली, परंतु आशाताई यांचा पती देखील एक सुप्रसिद्ध मराठी अभिनेता आहे, हा तुम्हाला ठाऊक आहे का? चला तर मग जाणून घेऊया कोण आहे तो सुप्रसिद्ध अभिनेता आणि काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेत्री आशा काळे यांच्या पतीचे नाव माधव पांडुरंग नायक असे आहे. त्यांनी मराठी चित्रपट, लघुपट तसेच समाज प्रबोधनात्मक माहितीपटाची निर्मिती केली आहे. परंतु 2013 साली माधव नायक यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. तर मित्रांनो, तुम्हाला आशा काळे यांनी आजवरच्या केलेल्या भूमिकांपैकी सर्वात आवडती भूमिका कोणती ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.